नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे आणि अयोध्येचं वेगळंच नातं, करोडो रामभक्तांना मंदिराची उत्सुकता, मुख्यमंत्री शिंदे. प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी अश्वजित गायकवाडसह तिघांना अटक आणि क्रांतीनगर झोपडपट्टीचं नागरिकांचं आमरण उपोषणाला सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे जगभरातील भक्तांचं स्वप्न पूर्णत्वास जात आहे. संपूर्ण देशात राम मंदिराबाबत उत्सुकता असून देश राममय झाल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केलं. मंदिर उभारणीसाठी ठाण्यातून एक चांदीची वीट आनंद दिघे यांनी पाठवली होती, त्यामुळे ठाणे आणि अयोध्येचं वेगळंच नातं आहे असं ते म्हणाले. गडकरी रंगायतन ते कोपिनेश्वर मंदिर मार्गादरम्यान श्रीराम अक्षता मंगल कलश यात्रा रविवारी दुपारी काढण्यात आली होती. त्यावेळेला ते बोलत होते. यावेळेला आमदार प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री राजेंद्र पवार, कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. राम मंदिर बनवणार पण तारीख सांगणार नाही असं काही लोक म्हणायचे, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिरही उभारलं आणि तारीखही सांगितली असा टोला मुख्यमंत्र्यांनी यावेळी विरोधकांना लगावला. कलश यात्रेमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह भाजपा तसंच शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांसह विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. लेझिम ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या यात्रेत श्रीराम जयरामची घोषणाबाजी सुरू होती. या यात्रेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. या मार्गावरील वाहतूकही काही काळ ठप्प झाली होती. यात्रेनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं अशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती आणि ठाण्यात आलेल्या कारसेवा यात्रेत शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी चांदीची वीट देऊन ती अयोध्येला पाठवली होती. त्यामुळेच ठाण्याचं आणि अयोध्येचं एक जुनं नातं आहे. अयोध्येहून आणलेल्या कलशाचं तसंच अक्षतांचं ठाण्यात मिरवणुकीनंतर पूजन करण्यात आलं. याच अक्षता आता घरोघरी निमंत्रणासाठी वाटप केल्या जाणार आहेत.
आज मी आपल्याला एवढंच सांगतो, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून खूप आपले महाराष्ट्रातले देखील तमाम राम भक्त 22 जानेवारीची वाट आतुरतेने पाहत आहेत. इथं प्रताप सरनाईक आहेत, मीरा भाईंदरमधून 300 राम भक्त पायी चालत गेले अयोध्येला. म्हणजे आपण विमानाने जातो, ट्रेनने जातो, गाड्याने जातो, परंतु पायी जाण्याची देखील एक श्रद्धा भक्ती या ठिकाणी राम भक्तांनी दाखवलेली आहे. आणि म्हणून आज अक्षता वाटपाचा कार्यक्रम होतोय. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये या अक्षता पोचल्या पाहिजे आणि तमाम राम भक्तांनी त्यांना आपल्याला राम भक्तांना हे आमंत्रण द्यायचं आहे की अयोध्येला यायचं आहे, सगळ्यांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचं राम लल्लाचं दर्शन घ्यायचं आहे.
प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी प्रियकर अश्वजित गायकवाडसह 3 जणांना अटक केली आहे. या घटनेनंतर अश्वजित आणि त्याचे साथीदार फरार होते. रोमिल पाटील आणि सागर शेळके असं अटक करण्यात आलेल्या 2 साथीदारांची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 2 लक्झरी गाड्या जप्त केल्या आहेत. अटक केलेला अश्वजित हा MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांचा पुत्र आहे. या संपूर्ण प्रकरणाचे SIT अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश पोलीस आयुक्त जयजीत सिंग यांनी दिल्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन ही कारवाई केली. सोमवारी पहाटेच्या सुमारास प्रिया सिंग आणि तिचा प्रियकर अश्वजित गायकवाड यांच्यात झालेल्या वादातून ही घटना घडली. अश्वजित यांना रागाच्या भरात आपल्या मित्राच्या प्रियाच्या अंगावर गाडी घालण्यास सांगितले. मित्रानं गाडी तिच्या अंगावर चढवली आणि तिला गंभीर जखमी केलं. त्यानंतर हे तिघे फरार झाले होते. 4 दिवसानंतर प्रियानं आपल्या सोशल मीडियावर याबाबत पोस्ट केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती प्रसिद्धी माध्यमांवर प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस खडबडून जागे झाले आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. घटनेला आठवडा होऊनही आरोपी फरार होते. या प्रकरणी पोलीस आयुक्तांनी SIT अंतर्गत चौकशीचे आदेश दिल्यानंतर पोलिसांनी आपल्या शोधमोहिमेला वेग देऊन या तिघांना अटक केली. या तिघांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांच्या विरोधात 323, 279, 338, 504, 34 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून तपासात निष्पन्न झालेल्या पुराव्यानुसार कलमांमध्ये वाढ करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यातील पीडित तरुणीची दानवे यांनी रविवारी ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात भेट घेतली. तिच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळेला महिला पोलीस अधिकारी आणि या प्रकरणाचे तपास अधिकारीही उपस्थित होते. या घटनेतील अश्वजित गायकवाड यानं जाणीवपूर्वक गाडी अंगावर घातली आणि तरुणीला ठार मारण्याचा प्रयत्न करून जखमी केलं. व्यक्तिगत विषय आणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. खुनाचा प्रयत्न केल्याचं कलम पोलिसांनीही लावलं नसल्याचा आरोप पीडितेनं दानवे यांच्याकडे केला. त्याच अनुषंगानं अश्वजित हा कुणाचा मुलगा आहे, कोण आहे हा, यापेक्षा पोलिसांनी कायद्याचं पालन करावं अशा सूचना दानवे यांनी तपास करणाऱ्या पोलिसांना दिल्यात. पोलिसांनी फक्त बेधडकपणे गाडी चालवण्याचा गुन्हा दाखल केलाय. तसंच या प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप दानवे यांनी केला. तसंच या घटनेत दुसरी व्यक्ती असती तर त्याला अटक केली असती. कायदा हा सर्वांसाठी समान आहे, त्यामुळे वैद्यकीय अहवालाप्रमाणे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं अपेक्षित असल्याचं दानवे म्हणाले.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारण्यात येणारी शास्ती माफ करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगानं आकारण्यात आलेल्या शास्तीमध्ये पूर्णतः सूट देण्याचा निर्णय महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घेतला आहे.
जे करदाते 15 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 100% सवलत देण्यात येणार आहे. तसेच जे करदाते 1 जानेवारी 2024 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 25% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीवर 75% सवलत देण्यात येणार आहे. तसंच जे करदाते 16 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीच्या 50% रकमेसह एकत्रित महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम 41(1) अन्वये आकारलेल्या शास्तीत 50% सवलत देण्यात येणार आहे. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या करदात्यांनी त्यांचा मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केला असेल अशा करदात्यांना ही योजना लागू असणार नाही.
आपण अयशस्वी होत असल्याचं लक्षात आल्यावर दुसऱ्याच्या डोक्यावर नारळ फोडणं हे त्यांचं पहिल्यापासून काम आहे, अशी टीका करत शरद पवार यांनी एकदा तरी मराठा आरक्षणाविरोधात वक्तव्य केल्याचं दाखवून द्यावं, असं खुलं आव्हान राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. नागपूर येथील भाजपाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या महाविजय 2024 मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्यात मोठी आंदोलनं चालली आहेत. मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कुणी केला असेल तर तो शरद पवार यांनी केला होता, असा आरोप उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. त्याला राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्राचा राजकारण हे व्यवस्थित अभ्यासलं तर गेल्या 50 वर्षांमध्ये आपण अयशस्वी झालो की त्याचं खापर हे शरद पवार यांच्या नावावर फोडायचं, ही जुनी पद्धत आहे. धनगरांना आरक्षण देणार होता आणि तेही पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत, पण त्यांना अद्याप आरक्षण देऊ शकलेले नाहीत. मुस्लिम तसंच लिंगायत समाजाला आरक्षण देऊ शकले नाहीत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात लावून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण देऊ असं सांगितलं होतं. तारीख जवळ आली तरी आरक्षणाबाबत काहीच झालेलं नाही. त्यांनी दिलेली प्रत्येक आश्वासनं फेल गेली आणि त्यामुळे विषयाला बगल देण्यासाठी शरद पवार यांचं नाव घेत आहेत, अशी टीका आव्हाड यांनी केली आहे.
गेल्या 30 ते 35 वर्षांपासून हे नागरिक क्रांतीनगर इथे राहत असून देखील इथे महापालिकेनं 8 ऑगस्ट रोजी नोटीस न देता तोडक कारवाई केली आहे, असा आरोप नागरिकांनी केला आहे. या कारवाईच्या निषेधार्थ पालिका मुख्यालयाजवळील चौकात आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात समाजसेवक संगम डोंगरे यांच्यासह क्रांतीनगर झोपडपट्टीचे नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेत. तसंच अनेकदा या कारवाई संदर्भात आंदोलन आणि पत्रव्यवहार करून देखील पालिका या नागरिकांकडे लक्ष देत नाही. दरम्यान लोकशाही राहिलेली नाही, अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे या नागरिकांना घर मिळणार नाही, अधिकारी फक्त पैसे कमवण्यात व्यस्त आहेत, असा आरोप समाजसेवक संगम डोंगरे यांनी केला आहे. या नागरिकांना घराची चावी देणार असं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र अद्याप चावीचं वाटप झालं नसून त्वरित या नागरिकांना चावी देण्यात यावी अशी मागणी समाजसेवक संगम डोंगरे यांनी पालिकेकडे केली आहे. ठाण्यातील कोलबाड शिवमंदिर ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मैदानापर्यंत सोमवारी कलश शोभायात्रा काढण्यात आली होती. या यात्रेदरम्यान 108 महिलांनी डोक्यावर कलश आणि रामायण घेत सहभागी होत पदयात्रा मोठ्या उत्साहात काढली. तसंच बालयोगी श्री सदानंद महाराज आश्रम संस्थेच्या मार्गदर्शनानुसार मिश्रा परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान वसईतील श्री ज्ञानेश्वरी गीता पारायण समिती यांच्या वतीनं संगीतमय श्री रामचरितमानस कथेचं आयोजन स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मैदान इथे संध्याकाळी 3 ते 6 वाजेपर्यंत करण्यात आलं. या कार्यक्रमाला परमपूज्य गायक पंडित धीरेंद्र शिष्टजी महाराज रामकथेच्या रूपात गंगेत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसंच राम भगवंतांनी मोठ्या संख्येनं संगीतमय रामकथेमध्ये देखील सहभागी व्हावं अशी अपेक्षा आयोजकांनी केली आहे.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे आणि अयोध्येचं वेगळंच नातं, करोडो रामभक्तांना मंदिराची उत्सुकता, मुख्यमंत्री शिंदे. प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी अश्वजित गायकवाडसह तिघांना अटक आणि क्रांतीनगर झोपडपट्टीचं नागरिकांचं आमरण उपोषणाला सुरुवात. विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.